कसे आहात मित्रांनो? आज आम्ही आता कल्याण येथील लालचौकी या ठिकाणी आलो आहोत सहज एका मित्राला भेटण्यासाठी. आणि मित्र आहे रवींद्र पडवळ. आता थोड्याच वेळात तो येणार आहे. ही लालचौकी आणि इथे असणार हे श्री गणेश मंदिर बघू शकता. त्याच्याच बाजूला ही इमारत, हा चौक आहे. आणि श्री प्रभू रामचंद्राचं हा बॅनर लावलेला आहे. बावीस तारखेला संपूर्ण देशात जल्लोष आहे. आणि हा या बाजूला जाणार रस्ता, देशभरात घुमणार जय श्री रामचा नारा. हा संपूर्ण परिसर जो दिसतो आहे तो लाल चौकीचा आहे. हा इकडे हा रस्ता जातो तो स्टेशनकडे जातो, हा रस्ता स्टेशनला जातो, कल्याण स्टेशनला. आणि हा त्याच्या बाजूला जातो तो हा भिवंडी ठाणे या साईडला जातो. आता हे रवींद्र पडवळ आमचे मित्र आलेले आहेत, त्यांच्या जोडीला आता रनिंग करणार आहे. ते बघू शकता हे मंदिर गणपती मंदिर आणि हे आहेत रवींद्र पडवळ. <laughs> आता आम्ही थोडी रनिंग करणार आहेत, रनिंगची प्रॅक्टिस.